आम्ही सत्तेत येत आणि आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला डॅमेज करायचं आहे देवेंद्र फडणवीसांना. तिथं एक अशी चर्चा मला ऐकायला मिळाली, सांगू का? तर ती खरी का खोटी माहीत नाही, तिची खात्री केल्याशिवाय आपल्यासारख्याने बोलू नये, पण त्याचा कुठंतरी फार्म हाऊसला का कुठं एक चर्चा झाली त्यांच्या त्यांच्यात, आणि त्याच्यात तेव्हा असं म्हणला जणू अली बाबा, ही माहिती आता खरी का खोटी माहीत नाही, पण अशी चर्चा आहे लोकात की मला त्यावेळेस अजित पवारने गुतिलं होतं असं त्याचं म्हणणं आहे. त्या बैठकीत म्हणला जणू तो, मला अजित पवारने गुतिलं होतं त्यावेळेस. आता संधी आहे आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला, नेतृत्व काँग्रेसकडे घ्या, आम्ही सगळे त्या मागं उभा राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू, म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघन आणि फडणवीसची सुद्धा तुंबडी बंद होईल. तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला, त्याची सुद्धा बंद होईल, पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका, अशा स्वरूपाचा आपण चालवा. मी मुंडेला सुद्धा याच्यात उठवलंय, असं त्यांच्या तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकात चर्चा आहे. काल नाशिकचे काही लोक आले होते, ते सांगत होते. हा आतून सगळे एक झाले म्हणे, ते आपण पाठपुरावा सगळ्यांनी करायचा, कळू द्यायचं नाही. म्हणजे माझाही पूर्वीचा बदला नाराजीचा निघल
एक तीर में दोन निशाणे.
आणि फडणवीस हा आपल्या ओबीसीसाठी जड आहे. मग जर आपण आतून एक झालो तर आपली ओबीसीची सत्ता येऊ शकते, पण हे बाहेर कळू देऊ नका. मग आता ही खरी का खोटी चर्चा माहीत नाही, पण जर तपासाला लागले तर ती खरी निघू शकते, कारण तितक्या आतल्या गाठीचा तो हाई अली बाबा.